ओम नमो आदेश सर्वांना. तर सर्वांना आजचा दिवस चांगला जावा हीच कानिफनाथ बाबांशी प्रार्थना करते आणि आजच्या एक नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत करते. उद्या आहे मार्गशीर्ष महिन्याचा पहिलाच गुरुवार. वर्षातून एकदाच येणारा हा महिना अतिशय शुभ मानला जातो. लक्ष्मीचा महिना, सुखशांतीचा महिना आणि मनातली इच्छा पूर्ण करणारा महिना. मार्गशीर्ष महिना म्हणजे देवतांचा विशेष आशीर्वादाचा दिवस. या महिन्यात केलेले व्रत आणि पूजा घरातील अडथळे दूर होतात, पैशाचं स्थिर वाढतं, मुलांच्या करिअरमध्ये भरभराटी होते, पती पत्नीमध्ये समजूता वाढते, घरातील नकारात्मक शक्तीचा प्रभाव कमी होतो आणि या महिन्यातील चारही गुरुवारी देवी लक्ष्मीचा अत्यंत प्रिय मानला जातात. लोकमान्यतेनुसार या दिवशी घरात केलेले प्रत्येक पूजा, प्रत्येक दीपदान, प्रत्येक संकल्प फळश्री देऊन जातात. मार्गशीर्ष महिन्यात भरपूर स्त्रिया गुरुवारचे व्रत करत असतात. काही महिला उपवास धरतात, काही स्त्रिया कथा वाचतात, तर काही महिला चारही गुरुवारी देवीला वेगवेगळे पदार्थ अर्पण करतात. या व्रताचे फळं म्हणजे की बघा, आपण हे जे काही व्रत करतो त्याचं फळ आपल्याला निश्चित प्राप्त होतं. जसं की बघा, घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदते, इच्छा पूर्ण होते, घरातील आजारपणा कमी होते, व्यवसाय नोकरीमध्ये अडथळे कमी होतात. शेवटच्या गुरुवारी उद्यापन करून केळी, हळद कुंकू, पुस्तकं देण्याची सुद्धा परंपरा आहे. मार्गशीर्ष गुरुवारची सकाळी हा उपाय कुणी करायचा, कोणत्या वेळेत करायचा, कसा करायचा, कुणी हा उपाय करू नका, ही सगळी माहिती आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करायला अजिबात विसरू नका. जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं सर्वात अगोदर नोटिफिकेशन तुम्हाला पडेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये लिहायला ओम नमो आदेश लिहायला अजिबात विसरू नका. तर बघा, मार्गशीर्ष महिन्याच्या म्हणजेच की पहिल्या मार्गशीर्षच्या गुरुवारी सकाळी उठून काय करायचं आहे, तर या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करावे, स्वच्छ कपडे घालावेत, पूजाची जागी स्वच्छ करावी, अंगणात रांगोळी काढावी आणि रांगोळीत लक्ष्मीचे पावलाचे चिन्ह काढावे. लक्ष्मीचं आसन आंब्याच्या पानाने, करदईने किंवा पारंब्या म्हणजे भाताच्या पारंब्या वापरून सजवले जातात. नंतर कलशाची स्थापना केली जाते. कलशाची स्थापना करताना हळद, कुंकू, एक दुर्वा, 1 रुपया, सुपारी, पंचलव्वी, नारळ आणि लक्ष्मी मातेचा फोटो. लक्ष्मी मातेच्या फोटोसमोर आपण जेव्हा कलश स्थापन करतो त्याच्यासमोर आपल्याला खारीक, खोबरे, बदाम, खडीसाखर, फळे, हलका नैवेद्य ठेवायचा आहे. हे देवीला अर्पण करायचं आहे. मार्गशीर्ष गुरुवारी एक विशिष्ट म्हणजे प्रत्येक गुरुवारी वेगळा नैवेद्य दिला तर अतिशय शुभ मानला जातो. संध्याकाळी परत पूजा करून घरात व घराबाहेर दिवा लावावा. मुलींना पुस्तक, केळ व 1 रुपया द्यायचा आहे. ही भरपूर वर्षापासून परंपरा आहे. व्रत करताना काही गोष्टी टाळायच्या आहेत की जसं की बघा, भांडण, राग, कटू शब्द, कांदा, लसूण, मांसाहार, घरात मोठा आवाज, अविनाशक खर्च, नकारात्मकता बोलणे या गोष्टी आपल्याला टाळायच्या असतात. या दिवशी केलेले उपायसुद्धा अतिशय आपल्याला फलदायी असतात. जसं की आपल्या आयुष्यामध्ये भरभराटी तर घेऊन येतेच, घरामध्ये पैशाची स्थिरता आणते, मुलांच्या अभ्यासात सुधारणा होते, आरोग्य सुधारते, नकारात्मक ऊर्जा घरात टिकत नाही, तर पती पत्नीचे संबंध गोड राहतात, व्यवसायातले अडथळे कमी होतात. त्याचबरोबर कधीकधी आपण खूप कष्ट करतोय पण आपल्याला पैसा राहत नाही, आजारपण वाढते, अचानक खर्च होतोय, नोकरीत अडथळे येतात, मुलांच्या प्रगती मंद येते, भांडणे वाढतात. आपण जे काही पैसा कमवतो हे सर्व पैसा आपल्या आजारपणात जातोय. म्हणजे आपले जे काय आईवडील असतील त्यांच्या खर्चामध्ये हा पैसा जातोय. जसं की त्यांना विनाकारणाचं काहीतरी दुखणं येते तर त्याच्यामध्ये पैसा जातोय. त्यांच्या आरोग्यासाठी आपल्याला हा जो आहे तो उपाय करायचा असतो. आपण कितीही काम कष्ट करून त्याचं फळ आपल्याला जे आहे तर ते मिळत नाही. हे बऱ्याच वेळा घरातील अशुभ ऊर्जा किंवा वास्तू समस्या होते. जसं की आपल्या घराला दोषसुद्धा लागतो, त्याच्यामुळे आपल्या घरामध्ये सतत भांडणे असतात, सतत किरकिर असते, घरामध्ये धान्य आपल्याला पुरवलं जात नाही, आलेला पैसा कुठं जातो हे सुद्धा आपल्याला कळत नाही. मार्गशीर्ष पहिला गुरुवार हे बदलवण्यासाठी सर्वात प्रभावी दिवस मानला जातो. त्याचबरोबर बघा, देवी लक्ष्मीचा प्रवेश नेहमी उंबरठ्याद्वारे होतो. उंबरठा स्वच्छ पवित्र असेल तर लक्ष्मीचा प्रवेश करते, सुखशांती वाढते, घरभर सकारात्मक ऊर्जा पसरते. म्हणून हा उपाय पहिल्या गुरुवारी सर्वांनाच करायचा आहे. आता त्याचबरोबर तुम्ही हा जर उपाय पहिल्या गुरुवारी जर तुम्हाला नसेल जमत तर तुम्ही हा उपाय दुसऱ्या गुरुवारी किंवा तिसऱ्या गुरुवारी किंवा चौथ्या गुरुवारी, चारही गुरुवारी जरी केला तरीही चालेल, पण हा उपाय तुम्हाला आवर्जून करायचा आहे. कारण की आपल्या घरामध्ये भरपूर सारे संकट येतात, त्यांना संकटाला आपल्याला तोंड देता येत नाही आहे. आलेला पैसा कुठं जातोय, लेकरांची चिडचिड होतीये, घरामध्ये कुठेतरी वाईट दोष येतोय, घरामध्ये वाईट नजर झालेली आहे, लेकरांना नजर झालेली आहे, भरपूर सारे आपले जीवनामध्ये संकटे चालू असतात, आपल्याला सुचत नाही आपण काय करावे काय नाही. तर हे सर्वांवर एकच उपाय आहे की उद्या आहे पहिला मार्गशीर्ष गुरुवार, फक्त सकाळीच उंबरठ्यावर एकच वस्तू ठेवायची आहे. ही जर वस्तू जर तुम्ही ठेवली तर पैसा सुख संपत्ती तर मिळेल, फक्त एका रात्रीत आयुष्याचं सोनं होईल, लक्ष्मी धावत घराकडे येईल. फक्त उंबरठ्यावर हा उपाय जर तुम्ही केला तर दारिद्र्य तर संपेल, पण आयुष्यभर तुम्ही हा उपाय कधीच विसरणार नाही. तर बघा, हा उपाय तुम्हाला सकाळी 10 वाजण्याच्या आतच करायचा आहे. जर तुम्हाला शक्य असेल की तुम्ही 10 वाजायच्या आतमध्ये हा उपाय करू शकता, जर तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही तुमच्या वेळेमध्ये हा उपाय करू शकता. आता त्याचबरोबर बघा, तामणामध्ये तुम्हाला पाणी घ्यायचं आहे. पाण्यामध्ये थोडं गोमतूर आणि हळद मिसळायचं आहे. हा हळद मिसळल्याच्या नंतर तुम्हाला ते थोडंसं पाणी संपूर्ण उंबरठा आणि मुख्य दरवाजावर थोडंसं शिंपडायचं आहे. शिंपडल्यानंतर तुम्हाला थोडंसं स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. आता उंबरठ्यावर तुम्ही हळदीचं लिंपण करा. लिंपण केल्याच्या नंतर एका वाटीत कुंकू आणि थोडंसं पाणी मिसळा, त्याची पेस्ट करा, म्हणजे कुंकू आणि थोडीशी पाण्याची पेस्ट करा.
आपल्या मुख्य दरवाजावर एक स्वस्तिक काढा. स्वस्तिक काढल्याच्या नंतर त्याला थोडेसे अक्षदा व्हा. अक्षदा वाळल्याच्या नंतर तुम्हाला परत एकदा एक फूल, एक अगरबत्ती आणि तुपाचा दिवा तयार करायचा आहे. आता फूल तुम्हाला इथे गुलाबाचंच घ्यायचं आहे. जर तुमच्याकडे गुलाबाचं फूल नसेल तरीही चालेल आणि जर गुलाबाचं फूल असेल तर अतिउत्तम. त्याचबरोबर दिव्यामध्ये लाल रंगाची वात उपलब्ध असलीच पाहिजे, कारण की लाल रंगाची वात असणे अतिशय महत्त्वाची आहे. जर तुमच्याकडे लाल दिव्याची वात जर नसेल तर तुम्हाला थोडंसं कुंकू घ्यायचं आहे. थोडंसं कुंकू घेऊन ते कापसाला लावायचं आहे. त्या कापसाला कलवंतीची वात असे म्हणले जाते. तर तुम्हाला कापसाला थोडंसं कुंकू लावून ती वात तयार घरीच करायची आहे. ती वात केल्याच्या नंतर दिव्यामध्ये फक्त एक लवंग आणि एक विलायची घालायची आहे. उंबरठ्यावरती तुम्हाला 8 कुंकवाचे टिपके किंवा 8 सरळ रेषा मारायच्या आहे. हे अष्टलक्ष्मीचे प्रतीक आहेत. प्रत्येक टिपका देताना तुम्हाला धनलक्ष्मी नमो नमः, धैर्यलक्ष्मी नमो नमः, गजलक्ष्मी नमो नमः, अन्नलक्ष्मी नमो नमः, संतानलक्ष्मी नमो नमः, विद्यालक्ष्मी नमो नमः, विजयालक्ष्मी नमो नमः, धान्यलक्ष्मी नमो नमः. त्याचबरोबर हे बोलल्याच्या नंतर प्रत्येक टिंबकाला म्हणजेच की प्रत्येक सरळ रेषेला हळद कुंकू लावून अक्षदा फुल अर्पण करा. दिव्याने उंबरठा ओवळा, विष्णू भगवानाचं नामस्मरण करा, कारण की जिथे लक्ष्मीची पूजा केली जाते तिथे भगवान विष्णूची सुद्धा पूजा केली जाते. जर आपण लक्ष्मीची पूजा करताना जर भगवान विष्णूची जर पूजा केली नाही तर ती पूजा आपली अपूर्ण मानली जाते. त्याचबरोबर एक गोष्ट लक्षात घ्यायची, जोपर्यंत दिवा जळत आहे तोपर्यंत तो दिवा तसाच ठेवायचा आहे. जो दिवा जेव्हा शांत झाल्यावर निर्मल्यामध्ये वाहून टाकायचा आहे. म्हणजे कसं, दिवा जोवर तक जळतोय तोवर तक तुम्ही जळू द्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला त्याच्यामधले जे काही साहित्य आपण टाकले होते म्हणजेच की विलायची, लवंग, ते तुम्ही तिथे पाण्यामध्ये फुले वगैरे अक्षदा ते तुम्ही वाहत्या पाण्यामध्ये सोडून द्यायचं आहे. कुठल्याही कचरकुंडीत वगैरे तुम्हाला चुकूनही टाकायचं नाही आहे. त्याचबरोबर हा उपाय तुम्ही चारपैकी कोणत्याही गुरुवारी तुम्हाला करता येईल, पण पहिला गुरुवार सर्वात प्रभावी आहे. हा उपाय जर तुम्ही मनापासून श्रद्धेने आणि शांत मनाने जर केला तर घरात अशी लक्ष्मी येईल की परत कधी दारिद्र्य दरवाजापाशी उभा राहणार नाही. हा व्हिडिओ जर नक्की तुम्हाला आवडला असेल तर तुम्ही हा व्हिडिओ कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि सर्वांना धन्यवाद.